नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील फिर्यादी महिलेलाच अडकवण्याचे सोशल मीडियावर बदनामीचे षडयंत्र सुरू असल्याचा आरोप पीडित महिलेने हडपसरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना केला. दलित महिलेला दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी फॉर्च्यून स्कूल, हांडेवाडी, पुणे या ठिकाणी दुपारी दोन वाजता हांडे परिवारातील आणि गोगावले परिवारातील काही महिलांनी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन मारहाण केली होती. आरपीआयच्या नेत्या शशिकला वाघमारे यांच्या पाठपुराव्यामुळे या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पण यानंतर हांडे कुटुंबियांच्या वतीनं आरपीआय नेत्या संगीता आठवले यांनी पीडित महिलेवर सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित करून विविध आरोप करत हांडे कुटुंबातील आरोपी महिला निर्दोष असल्याचा दावा केला. या पार्श्वभूमीवर पीडित महिलेने पत्रकारांशी संवाद साधत दलित महिलेची बाजू घेण्याऐवजी फिर्यादीलाच गुन्हा मागे घेण्यासाठी आरपीआय नेत्या संगीता आठवले या हांडे कुटुंबाला पाठीशी घालत षडयंत्र करत आहेत. माझी यामुळे बदनामी झाली असून मला जगणे नकोसे झाले आहे. याबाबत पोलिसांनी कडक कारवाई करावी, मला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे, संतोष खरात, वामन धाडवे, वैशाली शिंदे, संजय पट्टणपल्लू, शिल्पा भोसने, भारत जाधव आणि आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी हांडेवाडी प्रकरणात दोषींना त्वरित अटक करावी, अन्यथा तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पाहूया या पत्रकार परिषदेचा हा वृत्तांत.
तर हे पर्सनल लाईफमध्ये माझे आय डीवरून ते व्हिडिओ चोरतेत आणि ते पोस्ट करते तर ह्याच्यावरती फेसबुकवरती त्याला खूप घाण घाण कमेंट येते. तर पण तुम्ही पा माझ गुन्हा काय झाला आहे त्याच्याकडे बघा तुम्ही. एक ती स्वतःच म्हणती की पीडित महिला आणि तीच माझ्यावरती गुन्हा हे करते, आरोप करते, असील व्हिडिओ टाकलेत म्हणजे नाही का तिचे बोलण्याचे भाव, चेहऱ्यावरचे भाव, ते काय तिचे कपडे, तुम्ही माझे कपडे माझी म्हणजे माझी राहणीमान नाही काढू शकत. माझ्या पर्सनल लाईफमध्ये त्यांनी दखल द्यायचीच नाही आहे. ही म्हणजे नाही का घरी येऊन त्यांच्या घरी येऊन तिने व्हिडिओ बनवला ह्यो घरात बसून. तर हे तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये का ल दखल देती? तुला आठवले साहेबनी पद कशाचं दिलंय? मुलींना सुरक्षा द्यायची का मुलींची इज्जत रस्त्यावर काढायची पद दिलंय हे? माझी मागणी ही आहे आठवले साहेबांकडे की तिला पद कशाचं दिलंय? तुम्ही मुलींची इज्जत कसं काय रस्त्यावर काढू शकतात? हां, मुलींची पर्सनल लाईफ तुम्हाला काढायचा अधिकार कोणी दिला? आमच्याच ह्याच्यातली एक महिला संगीता आठले म्हणून, ती पुढच्या आरोपींच्या घरी जाती. आरोपींच्या घरी जाऊन तिने मला मदत करायची सोडून ती आरोपींना मदत करते. ती त्यांच्यासमोर जाऊन त्यांच्या घरात जाऊन माझ्याबद्दल व्हिडिओ बनवती, व्हिडिओ बनवते, त्यांना सपोर्ट करते. तिने मला सपोर्ट करायचं ते ती त्यांच्याच घरात जाऊन माझंच हे करते. मग मला ती म्हणजे माझी मागणी एवढीच आहे की ती आपल्या जातीची मा महिला आहे संगीता आठले, तर तिने आपल्या मला माझ्यावर जो अन्याय झाला आहे तो तिने हे करायचं ना, तिने आरोपीला मदत करायलाच नाही पाहिजे. पोलिसांकडून अन्याय ह्यो झालाय की तुम्ही गुन्हा दाखल करून तुम्ही आरोपीला अजून अटकच केली नाहीये.
आणि दोन महिने झाले.
दोन ते अडीच महिने होत आले सर. तुम्ही दोन महिन्याच्या नंतर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर एफ आय आर वगैरे सगळी झाली. आठ दहा दिवस झाला आज एफ आय आर होऊन, दहा ते पंधरा दिवस, तरी पण तुम्ही आरोपी मोपकार हिंडत येतं आणि आरोपी वाटन तेवढे माझ्यावरती म्हणजे फिर्यादालाच ते त्रास देत येतं. माझी मागणी एवढीच आहे की आरोप्याला पटकन अटक करावी.
आरोपी फरार आहे, त्या आरोपन आरोपींना पटकन या लेडीजला अटक करावं, हीच माझी मागणी आहे. जर त्यांनी आरोपींना अटक नाही केलं तर मी धरणे आंदोलन करणार आहे उपायुक्तांच्या इथे.
ती बी एक गरीब आणि दलित महिला आहे आणि तिला जे अन्याय झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व महिलांनी उभं राहिलं पाहिजे. तर आज ती वाघमारे ताईंकडे आली, ताईंकडे आल्यामुळं तिला खरोखर न्याय मिळाला. नाहीतर आज ही मुलगी तिला मानसिकता इतकी झालेली आहे आणि मानसिक त्रास खूप झालेला आहे तिला. त्याच्यामुळं माझं एवढं म्हणणं आहे की ज्या कोणी असन की बा बाकीच्यांना पाठीशी नाही घातलं पाहिजे आणि त्या गुन्हेगारांना ज्यांनी तिच्यावर अन्याय केला आहे त्यांना खरोखर शिक्षा मिळाली पाहिजे. आणि ते इकडे तिकडे पळत असेल तर ते पळताना बाकीचे जे पाठीशी घालतात महिला, आपल्याच कार्यकर्त्या जर आर पी आयच्या पक्षा एका पक्षात असेल, एक पक्षात महिला न्याय देते आणि दुस दुसऱ्या पक्षातली महिला आरोपींना न्याय देते. मग पक्षात एकत्रपणा नसल्यामुळं हे खरं चुकीचं आहे. सगळ्यांनी मिळून या महिलेला न्याय दिला पाहिजे.
आवाज उठवण्यासाठी तुम्ही जे दिलेला प प्रतिसाद आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आज या ठिकाणी किरण उनवणे या महिलेवर जो हा हांडे परिवाराने जो अन्याय अत्याचार केला, त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी पोलीस दरबारी त्यांनी वेळोवेळी मदत मागितलेली, परंतु A C B A C B Godse साहेब यांनी तिला न्याय न देता खूप वेळ घेतला आणि त्या संदर्भामध्ये आमच्या ताई शशिकला ताईंनी त्याचा पाठपुरावा करून शेवटी गुन्हा दाखल केला. परंतु गुन्हा दाखल करत असताना आरोपीला अटक न करता त्यांना बाहेरच्या बाहेर जामीन मिळवण्यासाठी मदत करतात अशी आम्हाला सर्व सर्वांना शंका आहे. तर त्याकरता आम्हाला हे आम्ही जर पोलिसांनी वेळेस द दखल नाही घेतली तर आत्ता आर पी आयच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, धरणे आंदोलन करू. त्यांच्या विरोधात एक पत्र आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व गृहमंत्री, पोलीस एस पी आपलं सी पींना पण पत्र देऊन त्यांच्या बदलीची मागणी करू, एवढंच मी या ठिकाणी आज सांगतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत असताना खऱ्या अर्थाने हडपसर हडपसर भागामध्ये राहणारे आमच्या किरणताई यांच्यावर जो एक दीड महिन्यापूर्वी जो अतिशय अन्यायपूर्वक असा जातीवाचक जो हल्ला झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका शशिकलाताई वाघमारे यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे, परंतु पोलीस प्रशासन आणि इतर त्याला पाठीशी घालत असल्यामुळे आरोपींना आजपर्यंत अटक या ठिकाणी झालेली नाही. आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रमुख मागणी आहे की जर या येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आपण ह्या किरणताईंच्या जर किरणताईला न्याय दिला नाही तर आम्ही डी सी पी साहेबांच्या ऑफिससमोर धरणे आंदोलन अथवा आम्ही रस्ता रोको तीव्र पद्धतीने या ठिकाणी करू, एवढं या ठिकाणी मी सांगतो. जोपर्यंत किरणताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. किरणताईला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि जाता जाता एवढंच सांगेल की खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना महिलांना या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि सम सर्वांनाच या ठिकाणी बोलण्याचा, राहण्याचा अधिकार या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे. कोणी कोणाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काही कारण नाही, कारण बाबासाहेबांनी प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. जर आपण चळवळीत काम करत असताना आपणच जर अशा पद्धतीने वागणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बरोबर वाटत नाही आहे. मी या ठिकाणी किरणताईंना या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी सर्व जनतेला विनंती करेल की आपण ताईच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे थांबूया. जय भीम.